ते सक्रियपणाने आणि आदरणीय अण्णा, अण्णांचं कुटुंब आणि आमचे सगळेच कार्यकर्ते सहकारी जीवाचं रान केलं. आणि ही लढाई हे आपल्या नेत्यांची नव्हती, ही लढाई जनतेने हातात घेतली लढाई होती. म्हणून या नेत्याला आमचं मी श्रेय देणार नाही. खरं सगळ्या तळागाळातून सगळे कुटुंबाच्या म्हणजे गावाच्या गावामध्ये निर्णय घेतला की आता बदल हवा आहे, घराणेशाही थांबवा आणि सामान्य कुटुंबातल्या एक शेतकऱ्याचा मुलगा आमदार होतो आहे त्याला करण्यासाठी त्यांनी हातात घेतली लढाई आहे. आणि या लढाईमध्ये अख्खे मुंबईकर, पुणेकर, रायगड, ठाणा आणि गोवेकर आणि जेणेकरून जे बाहेर गुजरातमधून काय दिल्लीवरून पण सर्व आले. आणि सगळ्यात म्हणजे एक आनंदाची गोष्ट म्हणजे की देशाच्या राजकारणामध्ये आज पहिल्यांदा जय जवान जय किसान जो आपण लालबहादूर शास्त्रींची घोषणा केली होती त्या घोषणेच्या आधारावरती आपण ते एक संघ राहिलो आणि आज संघ आपला पूर्ण सेना परिवार पूर्ण एकजुटीने ताकदीने काम करत राहिला आणि गावागावात त्यांची एकजूट दिसली. आणि त्याचबरोबर आमचे सर्व सहकारी, आमचे कार्यकर्ते सर्व सगळे त्यांच्याबरोबर काम करायला लागले आणि एकजूट म्हणून आम्ही हा सगळ्यांचा विजय, सगळ्यांची मेहनत आहे याच्यामध्ये.
भाऊ, एकंदरीत पाहिला
शिवाभाऊंना देवाभाऊंचा फोन आला होता का?
हां,
शिवाभाऊंना देवाभाऊंचा फोन आला होता का?
नाही आला नाही अजून, अजून आल्यानंतर मी बोलू. आताच हे झालं, आता पार पडल्यानंतर आपल्याला बघेल काय कसं काय.
भाऊ, गेली अनेक वर्ष हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे, आता तुम्ही मोडून काढलेला आहे. तुम्ही अपक्ष आहात, कुणाला तुमची तरी इच्छा भाजपमध्ये जात, मात्र पुढची रणनीती कशी असणार?
नाही, आमच्या रक्तारक्तातच भाजपमय आहे, त्यामध्ये काय विषय नाही आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या सगळे कार्यकर्त्यांचा हा विजय आहे आणि कार्यकर्ते आपल्याला पुढे भविष्यात एक संघ राहायचा आहे. आणि आपल्याला माहिती आहे की 50 वर्षाच्या काळामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी फक्त आश्वासन देतात आणि घोषणा करतात आणि काही कामच नाही. आणि साधं उदाहरण तुम्हाला म्हटलं की आदरणीय आमचे चंदगड तालुक्याचे भाग्यविधाते आज ब्रह्मानंद पाटील साहेबांच्या नंतर एक विकास कामं म्हटलं तर धरणं आणि तलाव झालं नसते तर आमच्याकडे आम्हाला भयानक परिस्थिती आली असते आणि आमचा तालुका मागास ठेवला. तर आज मी तुम्हाला सांगतो, आज विकासाच्या बाबतीत आज केंद्रातली सत्ता, आज राज्यातली सत्ता आणि चंदगडची सत्ता ही जनतेची सत्ता आहे. सगळे जनतेचे प्रत्येक कार्यकर्ता आमदारकीच्या भूमिकेमध्ये आहे. मी फक्त आमदारला फक्त एक लेबल असेल तर प्रत्येक कार्यकर्ता आमदारकीच्या भूमिकेमध्ये खूप खुशी आहेत आणि त्या ताकदीने सर्व मतदारसंघामधला पिंजून काढायचं आहे आणि सगळी कामं करायची आहेत. पहिला तर पहिला रोजगार, आता मला अर्जंटली हा रोजगार 1-2 महिन्यामध्ये रोजगार मेळावा घ्यायचा आहे. त्या माध्यमातून 20-25 हजार जेवढा होईल तेवढा आपण एक 100 एक कंपन्या घेऊन आणि आदरणीय सरकारच्या माध्यमातून एक मोठा मेळावा घेऊन तो एक संपवायचा आहे. आपण घोषणा केली होती की जानेवारी महिन्यामध्ये मुलींच्या आणि मुलांचे शाळेच्या आणि कॉलेजच्या बसेस, आपला तो पण वाटा आज मिलिटरी सर्व देश सेवा बजून आल्यानंतर आज त्यांनी खांद्यावर घेतला. मी एवढं चांगलं काम करतो तर बाबा आम्ही पण ह्याच्यात सहभागी होतो म्हटले, आज त्यांनी खांद्यावर घेतले. तो विषय आता जानेवारी महिन्यामध्ये जे बोललो ते आपण करून दाखवतो.
आज आमचे गड किल्ल्यामधून 5-5 किलोमीटर ज्या महिला वर्ग मुली आमच्या चालून येतात, विद्यार्थी येतात, त्यांची ती विटंबना थांबेल आणि ही सुरुवात करत आहे.
भाऊ, आता वरती महायुतीचं सरकार आलंय, तर काय विजन आणि काय उद्देश घेऊन चाललाय तुम्ही पुढे?
आपल्याला जे जे आपण जे मी पुस्तक प्रकाशन केले त्यामध्ये कुठलंही पद नसतेवेळी जेव्हा मी 103 करोडचा विकास निधी आणू शकतो आणि 310 गावापैकी 150 गावात विकास निधी आणू शकतो आणि त्याचबरोबर 1400 करोडचा विकास निधी काजूबोर्ड आणू शकतो. तर आता काय, आता सगळ्यांनी जनतेने पद दिलेलं आहे आणि जनतेच्या मनात आहे, त्यांच्या मनातला विकास आपल्याला करून दाखवायचा आहे.
आता वरती कुठलं पद मिळण्याची शक्यता आहे का? अपेक्षा आहे का?
आपण भारतीय जनता पक्षामध्ये एक लक्षात घ्या, अपेक्षा व्यक्त केला की काही भेटत नाही आणि अपेक्षा नसल्या की मग ते शोधून शोधून देतात. पक्षामध्ये समाधानी आहे मी एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून. आदरणीय जे पक्ष वरिष्ठ काय घेतील त्याच्यामध्ये निर्णय घेतील.
भाऊ, चंदगडला मंत्रिपदाची गरज आहे.
आणि आम्हाला वाटते असं की पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील त्याच्यावरती अवलंबून आहे ना. आज अण्णांच्या नंतर आमच्या एक मंत्रिपद नाही भेटलं तर आपल्याला खंत आहे ती, कारण पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील, आपण याच्यामध्ये बोलणं योग्य नाही आहे.
ठीक आहे.